नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. वार मित्रांनो शनिवार आहे आणि आज दिनांक 27 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, हा हव्या रोडच्या बाजूला हा बाजार भरतो. खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्याचे गावरान बैल येतात, लाल खंदार पण येतात, कधी मध्ये खिलार पण जोड येतात. तर पाहूया मित्रांनो आजचा काय कामठा बैल बाजाराचा बाजारभाव आहे. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, त्यामुळं तुम्ही व्हिडिओला शेअर करा. आणि शेतकऱ्यासाठी कोणाला बैल चांगल्या क्वालिटी पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील. लहान मापाचे गावरान बैल असतात, मोठ्या मापाचे बैल असतात. 50, 55,000, 60,000, 70,000, 75,000पर्यंत खूप एक नंबर जोड तुम्हाला भेटून जातील या कामठा बाजारामध्ये. या हिंगोली जिल्ह्याचा हा सर्वात मोठा कामठा बैल बाजार आहे. पाठीमागे पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला बैलाची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो पाहू शकता, हा शेतकऱ्याचा जोड आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला या हरण्या कलरमध्ये खूप जोड भेटून जातील मित्रांनो. लहान मापाचे जोड असतात, खूप चांगल्या क्वालिटीचे जोड असतात. घ्या घ्या इकडे घ्या. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कोण्या गावचा जोड आहे होय?
घोडा.
घोडे कामठा. घोडे कामठ्याचा मित्रांनो जोड आहे. हाईटला पण, अंगात पण, खांदी शिंगाला पण सारखा आहे. तर सॉरी, याची किंमत किती ठेवली तुम्ही?
90,000.
90,000 सांगायची आहे, कमी जास्त होईल. दाताला कसे दादा?
4-6.
4-6 आहे मित्रांनो दाताला. आणि कामाची गॅरंटी दगड भावून को उभाट्या पायट्या पायट्या चालतात मित्रांनो.
पैठे.
कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 73 65 20 52.
937365 2052. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, हे पण शेतकऱ्या जोड आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. खांदे शिंगाला पण एक सारखा आहे. गावरानमध्ये जोड आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. पाठीमागून इकडे घ्या मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला बैल भेटून जातील आपल्या बाजारामध्ये. आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. खूप मोठ्या मापाचे, लहान मापाचे बैल जोड आलेले आहेत बाजारामध्ये. तर दाताला कसं शौर्य होय?
6 दात एक दाती.
6-6 दाती आहेत ना? 6-6 दाती आहेत. आणि कोणतं गाव म्हणले तुमचं?
कारला.
कारल्याचे आहेत. आणि काय काय म्हणली हो किंमत याची?
याची 21.
1,21,000 किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या?
उभाटे हाना, गाडी लावा, कशाला लावा.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, काही काहीच.
फोन नंबर सांगा तुमचा काका.
सांग खरं.
फोन नंबर सांग.
9604 84 95 50.
9604 84 95 50.
50.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता तुम्ही. खंदी शिंगाला पण, हाईटला पण, अंगाला पण, अंगामध्ये पण एकसारखा आहे. इकडे घ्या का. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. काय सांगली हो याची किंमत?
80,000.
80,000 सांगायची मित्रांनो, 80,000 आहे, कमी जास्त होईल. आणि दाताला कसे आहेत आता? थांबा.
दाती नेमकी झाली आहे.
दाती नेमके आलेले आहेत आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या.
उभाटे.
गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपरखेड.
पिंपरखेडचे आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी उभाटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7350.
7350.
6649.
6649.
65.
65. लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील काका. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सांगायची पण 80,000 रुपये किंमत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो गोरे आले आहेत बाजारामध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुकवर तुम्हाला स्पेशल गोऱ्याचे व्हिडिओ येणार आहेत. खूप मागणी आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. जोड पाहू शकता. तर तिकडे समोर ये ना एकदा. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण पाहू शकता एकसारखी आहेत, एकसारखी मित्रांनो वासरं आहेत, पाहू शकता तुम्ही. घ्या दादा इकडे घे. दाताला कसे दादा हे? दाताला अवदातामध्ये आहेत. कामाला पेटीला कशा कशा लावले काका?
हो. गाडीला छकडी आले.
गाडीला आणि छकड्याला लावलेला आहे. आणि अवदातामध्ये आहेत. काय म्हणली हो किंमत त्याची?
यायची मिळाल 50.
50,000 सांगायचे मित्रांनो, सांगायचं तर कमी जास्त होईल. गावरानमध्ये आहे, गावरान जोड आहे. अवदातामध्ये आहे, 50,000 सांगायचे आहे, यावरमध्ये कमी जास्त होईल. गाव कोणते म्हणले तुमचं?
जामरो.
जांभरूनचे आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग. 9834987883.
9834 98
78 83.
78 83.
83.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो पाहू शकता प्युअर लाल खंदारामध्ये जो गोरे आहेत मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. पाहू शकता पाठीमागून पुढून. घ्या इकडे काका. क्वालिटी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो या ठिकाणी गोरे येतात, बैल येतात, लहान मापाचे बैल येतात, मोठ्या मापाचे बैल येतात. समोर पाहू शकता गोरे आहेत. का काय दाताला कसे आहेत? थांबा. दाताला अवदातामध्ये आहेत आणि कामाला पेटीला कशात लावले नाहीत? फक्त छकड्या लावलेल्या आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
डिग्रस करावी.
डिग्रस कळा म्हणून गाव आहे मित्रांनो, इथं जवळच हिंगोली जिल्ह्यामध्ये येत आहे. तर किंमत किती म्हणली? 70 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
88 88.
88 88.
15 26 37.
15 26 37.
37.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो गोरी आणलेली दादा आपल्या कामठ्या बैल बाजारामध्ये. तर हाईटला पण अंगात पण पाहू शकता. एक मिनिट तसंच थांबा, पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एका मापाचा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. लाल खंदारामध्ये येते ना? लाल खंदारामध्ये आहे मित्रांनो. कोण्या गावचा जोड आहे हे? गिरगावचे आहेत. आणि दाताला कसे आहेत आता?
4 4.
दाताला 4-4 आहेत. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
95 88 69.
95 88 69 56 58.
69 56 58.
किंमत किती म्हणली?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. आणि कामाची गॅरंटी कशी आहे?
गाडीला चालतात.
गाडीला चालतात फक्त, वखराला गाडीला चालतात मित्रांनो.
माझे
गोरी आहेत अवजातामध्ये. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
किंमत निगोशिएबल राहील.
ठीक आहे, किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. मित्रांनो, हे पण गोरं पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. किती वर्षाचा असणार दादा हे?
8 महिने.
8 महिन्याचा आहे. काय म्हणली किंमत याची?
30,000.
30,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. गोराची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये गावरान गोरा आहे. तर दादा, फोन नंबर सांग. हे गोरी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. काय म्हणली व्हायची किंमत?
सांगायला 85.
सांगायची 85,000 आहे मित्रांनो. दाताला कसे आहेत आता हे? दाती कसे आहेत?
4-4.
दाती चार चार आहेत. कामाची गॅरंटी?
कामाची कालच धरा ना.
गाडी वखरा धरलेली आहेत.
हा.
गाडी वखरा धरलेली आहेत मित्रांनो. हलक्या हाताने वखरा चालतात.
टिपणीला धरली, टिपणीत पेरला गहू, आता त्याच्यावर गहू पेरून आले.
टिपणी गहू पेरलेला आहे मित्रांनो, टिपणी धरलेले आहेत. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
गोपवाडी.
गोपवाडी. आणि किंमत किती म्हणले?
85.
तुमचा फोन नंबर सांगा.
91 30 15 00 72.
91 30 15 00 72. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा.
सांगायची किंमत आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा हा गोरी आहे मित्रांनो, दाताला चार चार आहेत. जोड पाहू शकता, हरण्या कलरमध्ये जोड आहे. ह्या ठिकाणी ह्या बाजारामध्ये आपल्या कामठा बैल बाजारामध्ये तुम्हाला ह्या हरण्या कलरमध्ये खूपच तुम्हाला बैल पाहायला भेटणार आहे आजच्या बाजारामध्ये. तर सूर्य, काय सांगली किंमत याची?
80,000.
80,000 सांगायचे. दाताला कसे आहेत आता?
दाताला 6-6.
दाताला सहा सहा आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या?
दोन्ही चालतात.
दोन्ही चालतात मित्रांनो. आणि लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
एकदम शाहू. हा.
गॅरंटी पक्की राहील, लात मारत नाही, डुवत नाही. तर तुमचं गाव कोणतं म्हणजे?
डोरली.
तुमचा फोन नंबर सांगा.
9623
9623 8792 07.
8792 07.
मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता कामठ्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरी आलेले आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. पाहूया काय किंमत सांगतात. काय म्हणली हो शौर्य किंमत याची?
90,000.
90 सांगायची आहे. आणि दाताला कसे आहेत?
अवदात.
अवदातामध्ये आहेत मित्रांनो. 90,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या?
पायट्या.
पायट्या दिवसभर चालतात.
हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
झरा.
झरा म्हणून हे गाव आहे मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
8805 97 12 79.
8805 97 79.
12 79.
मित्रांनो, लात मारत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील.
पक्की, एका रुपया.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. गोरी पण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक. मित्रांनो, पाहू शकता गोर कोणाला एकटं पाहिजे असेल तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर गावरामध्ये येते ना? दाताला कसं आहे हो हे?
दुसरं आहे.
दाताला 2 आहे. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
पेडगाव.
पेडगावचे आहे मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी कशी, पायट्या का उपाट्या?
पायट्या.
पायट्या दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
हा. हा, नाही नाही.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
80 80 27 84 91.
80 80 27 84 91. मित्रांनो, कोणाला हा पाहिजे गोरं पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
दमा दमा.
मित्रांनो, जोड पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे आहेत आज बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही, एकसारखा जोड आहे. इकडे घ्या, थांबवा थांबवा. काय म्हणली व्हायची किंमत?
किंमत सांगा दाजी. याची 85.
85,000 सांगायची आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. आणि दाताला कसे आहेत?
दाताला 4-4.
दाताला 4-4 आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या?
पायट्या.
पायट्या कामाची गॅरंटी मित्रांनो, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही, चेक नाही, काय नाही.
गाव कोणतं आहे?
कडती.
कडती म्हणून गाव आहे मित्रांनो. शेतकरी आहे का व्यापारी? या शेतकरी आहेत.
शेतकरी शेतकरी.
लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काय नाही, काय.
कामाची गॅरंटी काय म्हणली?
पायट्या चालतात.
पायट्या चालतात दिवसभर. तुमचा फोन नंबर सांगा.
9604 95 75 86.
9604 95 75 86.
86.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. घ्या इकडे घ्या. तर मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याचा खूप मोठ्या मापाचा जोड आपल्या कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कंदी शिंगाला पण पाहू शकता, खूप मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो हा. तर कोण्या गावचा जोड आहे?
दिग्रस कराळे.
कराळे डिग्रस म्हणून या गाव आहे, त्या गावचा हा जोड आहे. तर सूर्य याची काय म्हणली हो किंमत?
1.10 सांगाल.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. आणि दाताला कशी जाता?
दाती आली.
दाती आलेला आहे. आणि कामाची गॅरंटी कशी? फुल उभाट्या कामाची गॅरंटी पक्की, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
91.
9022 57 0306.
9022 57 0306. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, आज आपल्या कामठा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे, पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. कोणाला मित्रांनो लहान मापाचे बैल गोरे पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कामठा बैल बाजारात नक्की भेट द्या. क्वालिटी तुमच्या समोर आहे. पाहूया काय किंमत सांगता. दादा किंमत काय म्हणला?
किंमत भया 1.40 सांगितली.
1,40,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, आणि कमी जास्त किंमत होईल.
हो, कमी जास्त.
दाताला कसे आहेत आता?
एक एक दात केला नाही.
म्हणजे एक एक दात केलेला आहे का? आणि कामाला काला पेटीला
कामाला गाडी लावलेली आहे सर.
गाडी वगैरे लावलेली आहेत, लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो, वखराला लावलेली. नाही नाही नाही, समजी.
गाव कोणतं म्हणजे?
रुपू.
तुमचा फोन नंबर सांगा.
9579 87 77 45.
हां मित्रांनो, जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर एक आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, ह्या बाजारामध्ये तुम्हाला या हरण्या कलरचे जोड खूप पाहायला भेटणार आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाठीमागे बैल असल्यामुळे पाठीमागून तुम्हाला जाऊन दाखवत नाही, समोरून दाखवतो. काय सांगली व्हायची किंमत?
1.25.
1,25,000 किंमत सांगायची मित्रांनो, आणि कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये?
होईल की.
गाव कोणते तुमचं?
रामेश तंडा.
आणि दाताला कसे जात आहे?
नंबर आहे का बघा.
दाती किती आली आहेत आता? कडदात आले का?
आणि कामाची गॅरंटी पायट्या का उपाट्या?
पोपट्या.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हा.
फोन नंबर सांगता का?
सांगतो ना.
सांगा फोन नंबर.
पोरगे यार थांब.
मित्रांनो, या काका फोन नंबर माहीत नाही. हा जोड एक नंबर आहे मित्रांनो, मोठ्या मापात जोड आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता आमच्या कामठा बैल बाजारामध्ये.
हा हा.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो.
प्रकाश नंदुर राठोड, रामेश्वर तंडा.
रामेश्वर तांड्याचे आहेत मित्रांनो. नाव काय तुमचं? तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या साईडचे बैल राहिलेले आहेत. तर तुम्हाला मी संपूर्ण शेतकऱ्याचे बैल या व्हिडिओमध्ये फक्त पाहायला भेटणार आहेत. हाईटला पण, अंगात पण, खंदशिंगाला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापात जोड आहे. तर कोण्या गावचा जोड आहे होय? आडा का? तर काय म्हणली याची किंमत?
किंमत 1,10,000.
1,10,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आणि दाताला कसं आहे आता सध्या?
चांगले आहेत.
आलीत ना, म्हणजे दाती आले ना? आणि कामाची गॅरंटी कशी, उभाट्या का पायट्या?
उभाट्या उभाट्या.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, काही नाही, लय लय शो लय शो.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7499431506.
मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. तर आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला फक्त शेतकऱ्याचे जोड तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर क्वालिटी एक नंबर आहे, खूप मोठ्या मापात जोड आहे. पलीकडे साईडला मित्रांनो पाठीमाग बैल असल्यामुळे मी पाठीमाग जाऊन दाखवत नाही, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना? तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. गोरी पाहू शकता, हाईटला पण, अंगात पण, कलरला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, हरण्या कलरमध्ये आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात, पाठीमागून पुढून पाहू शकता. येऊ का इथून?
या या, काय बिंदास.
काय म्हणली हो किंमत याची? सॉरी, 1,15,000 किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
1.15.
आणि दाताला कसे जात आहे?
4-4.
दाताला 4-4 आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या?
पायट्या पायट्या.
पायट्या. गाव कोणतं तुमचं?
आडा.
आडाचे आहे मित्रांनो हे पण. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
99 23 71 43 35.
99 23 71 43 35. मित्रांनो, कामाची गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, काही काहीच करणार.
तर पाहू शकता गोरे एक नंबर गोरे आहेत, दाताला 4-4 आहेत. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. कामठा बैल बाजाराच्या संपूर्ण बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या बैलाची किमती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि टॉप क्वालिटीचे मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये बैल आले आहेत, गोरे पण आलेले आहेत, बैल पण आलेले आहेत. संपूर्ण किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो आणि आता आपल्या फेसबुक पेजला मित्रांनो लाईव्ह येणार आहे, तुम्ही लाईव्ह येऊ शकता.